ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टोप येथे मध्यरात्री तोंडावर स्प्रे मारून घरफोडी, सुमारे सव्वा तीन लाखाचा मुद्देमाल लंपास. टोप तालुका हातकणंगले येथील महामार्गालगत वैभव बाळासाहेब पाटील यांचे गजानन इलेक्ट्रिकल नावाचे दुकान आहे. या दुकानाच्या पाठीमागील बाजूस वैभव पाटील राहतात. बुधवारी मध्यरात्री दीडच्या दरम्यान चोरट्यांनी वैभव यांच्या घराचा मुख्य दरवाजाची कडी स्क्रूड्रायव्हरने सरकवून आत प्रवेश केला. आतमध्ये झोपेत असणाऱ्या वैभव पाटील, त्यांची आई, भाऊ आणि आजी यांच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारून बेशुद्ध करून घरात असणारे दागिने व रोख रकमेवर डल्ला मारला. हे चोर घरासमोर असणाऱ्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत, पण चेहरा झाकलेला असल्यामुळे ओळखू शकत नाही. या चोरीत दोन चोरांचा समावेश असून त्यांनी लाल व राखाडी कलरचे जॅकेट घातलं आहे, तर तोंडाला रुमाल बांधला असल्याचे सीसीटीव्हीच्या चित्रीकरणात दिसून येत आहे.
चोरट्यांनी दोन तोळे सोन्याचे दागिने, दोन चांदीचे कडे, तीन मोबाईल संच व रोख एक लाख रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. अशी सुमारे तीन लाख रुपयांची चोरी केली आहे. वैभव पाटील यांच्या घराच्या पाठीमागील बाजूस दागिन्याचे रिकामे बॉक्स, पैशाची रिकामी पर्स आढळून आली. वैभव यांच्या कुत्र्यालाही खाऊतून गुंगीचं औषध घालून त्याला बेशुद्ध केलं होतं. शेजारीच राहत असलेले वैभव यांचे आजोबा कृष्णात गायकवाड हे पहाटे साडेतीनच्या सुमारास लघुशंकेसाठी उठले असता त्यांना वैभवच्या घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी आतमध्ये जाऊन घरच्या लोकांना उठवण्याचा प्रयत्न केला असता ते बेशुद्ध असल्याचं व घरी चोरी झाल्याचे निदर्शनास आले. थोड्या वेळानंतर ते सर्वजण शुद्धीवर आले. त्यानंतर सर्वांना घडलेला प्रकार लक्षात येताच त्यांनी तात्काळ पोलिसांना फोन करून माहिती कळवली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज बघितल्यानंतर त्या चोराच्या पेहरावावरून ते स्थानिक असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज सकाळी माहिती समजताच घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अगदी महामार्गालगत धाडसी चोरी करून चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिलं आहे. या घटनेची नोंद Shiroli M I D C police ठाण्यात झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.